आपला माणूस शिवनेरीचा शिलेदार खऱ्या अर्थाने शरददादा सोनवणे यंदाची तीनशे पंच्याण्णव जयंती खऱ्या अर्थाने आज चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा परिसर अतिशय खराब होता, खाजगी गाड्या या ठिकाणी उभ्या राहायच्या. आज शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून हा संपूर्ण परिसर सुजलाम सुफलाम झालेला आहे. पाठीमागं आपण जे चित्र पाहतोय संपूर्ण इतिहास ह्या पर्यटकांना पाहायला मिळणार आहे. शरददादा सोनवणे यांची आयडिया, यांची कल्पकता अफलातून आहे. शरददादा सोनवणे यांना हे सगळं सुचतं कसं आपण जाणून घेऊया. जुन जुन्नर तालुका पर्यटन तालुका झालेला आहे. पर्यटनाच्या सुविधा सुद्धा मिळणं बाकी असताना सुद्धा शरददादा सोनवणे यांनी जे काय तयार केलेलं आहे हे अफलातून आहे. शरददादा, तुम्हाला जुन्नरच्या जनतेवतीने मनापासून सॅल्यूट. दादा, ही कल्पकता, ही आयडिया सुचली कशी?
नाही, अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये मी काम करतोय. मी पण आता वीस वर्ष झालो काम करतोय तळागाळामध्ये. त्यामुळे काम होत असताना मला माहिती आहे की कुठे कुठे अडचणी आहे, काय कुठे आपण पंच केला की आपल्याला पर्यटक वाढेल. आणि म्हणून आज ही जी दर्शनीय बाजू आहे, मी आल्या आल्या रस्ते हातामध्ये घेतले, सिमेंट कॉन्क्रीट केले, डिवायडर केलं, जॉगिंग ट्रॅक केलं, अंडरग्राऊंड पास केला, गटर काढली, वरती फुटपाथ केली. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा आधीचा पुतळा आपण बदलला, त्याच्या जागी दुसरा पुतळा आपण छानपैकी बसवला, त्याच्यात आपण सेल्फी पॉईंट काढला, किल्ल्या शौर्यापर्यंत लाईट नेली आणि हा सगळा परिसर सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याने चकाचक करून टाकला. लगेच तातडीने दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण अष्टविनायकाचे रस्ते केले. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण हा जुन्नर तालुका पर्यटन म्हणून मांडला. आमच्याकडे सगळ्या जगातल्या सगळ्यात जास्त लेणी आहेत, गड किल्ले आमच्याकडे चांगले आहेत. शिवनेरीला एवढा पैसा आणला की ज्या वेळेला युनेस्कोची टीम खाली आली तर युनेस्कोने कौतुक केलं की आज जेवढे वरच्या दर्जाचे फोर्ट आहेत ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये, त्या जगातल्या सगळ्या असलेल्या फोर्टमध्ये आता किल्ले शिवनेरी सुद्धा डिस्टिंक्शन म्हणजे वरच्या लेवलमध्ये आलेला आहे. अशा पद्धतीचा मान मर्यादा या तालुक्याचा आता वाढलेला आहे. आणि मला खात्री आहे की हे जे सुचतंय मला, तर केवळ मी तालुक्याचाच विचार करतो, प्रगतीचा विचार करतो. या तालुक्यातल्या सर्व <clears throat> जाती धर्माच्या लोकांचा रोजगार कसा वाढेल, बिबट सफारी आता कशी लवकर चालू होईल, दाराघाट लवकर कसा फुटेल. आणि अजूनही जे आज परवा दिवशी आपण काल पाहिलं असेल की उच्च न्यायालय मुंबई म्हणजे हायकोर्टाचे या ठिकाणी न्यायाधीश आले होते प्रमुख, इतके त्यांना आनंद वाटला, अजितदादा पवारांना एवढा आनंद वाटला. त्यांनी मला विचारलं की शरद, अतिशय चांगली इमारत तुम्ही बांधली, अशी इमारत आज तरी नाशिकपासून तर मुंबईपर्यंत, नाशिकपासून तर कोल्हापूरपर्यंत इथल्या पश्चिम महाराष्ट्रात इतकी चांगली इमारत नाही. आणि त्या आनंद त्यांना झाला. अजून तिथे जे आपला जुना जुना वाडा आहे तो जुना वाडा तो आपल्याला रिस्टोअर करायचा आहे, ती आपली ताकद आहे, ती आपली स्ट्रेंथ आहे, ती आपल्याला वाढवायची आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी माझ्या मनामध्ये होत्या आहे. याच्यापेक्षा अजून काही गोष्टी आहेत. मला रोपवे उभा करायचा आहे, या चारही तालुक्याच्या मुख्य प्रवेशद्वार आहे साहेब, त्या चारही मुख्य प्रवेशद्वाराला आपल्याला एकसारख्या सुंदर, पण भारतामध्ये कुठेही इतकं चांगले महाद्वार नसतील तसे सुंदर महाद्वार फक्त कुठे करायचे तर माझ्या छत्रपती शिवरायांच्या भूमीच्या ठिकाणी हे चारही महाद्वार आपल्याला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर हे उभे करायचे आहेत. अशा एक ना अनेक अशा कल्पना आपल्याला मीना आपल्याला जर पश्चिम भागामध्ये जर आपण गेलं तर आपल्याला दाऱ्याघाट फोडायचं तर आहेच, परंतु तिथे आज ह्या बेदवाटेपासून इंगळून, इंगळूनपासून शिवली, शिवलीपासून आंबोली, आंबोलीपासून घाटघर, आंबोलीपासून आपटाळे, आपटाळे ते घाटघर, घाटघरपासून खाली माणिकडोह, हा सगळा असलेला पासष्ट किलोमीटरचा जो रिंग रोड आहे तो आपल्याला शंभर टक्के सिमेंट कॉन्क्रीटचा बनवायचा आहे, जेणेकरून ह्या आदिवासी बांधवांच्या रस्त्याच्या अडचणी राहणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या केवाडी ते केळी माणकेश्वर हे दोन्ही खोऱ्यामध्ये जे जेवढे मोठं अंतर आहे आणि त्या लोकांना जायला जवळजवळ चाळीस किलोमीटर राऊंड मारून यावं लागतो, पण ते बिचारे बोलणार कुणाला? तर हा सुद्धा प्रस्ताव नितीन गडकरी साहेबांच्या टेबलावर आहे आणि मी तो रिझर्व्ह फंड जो आहे, जो सेंट्रल रिझर्व्ह फंड म्हणतात सी आर एफ, त्याच्यामधून मी हे पैसे आणतोय. तो सुद्धा पूल आपण आपल्याला बनवायचा आहे. महालक्ष्मी उमरज ते ओझर हा पूल मी त्याच वेळा साडेआठ कोटी रुपये टाकून पाच वर्ष झाले तो पूर्णत्वाला गेला नाही, त्या सुद्धा पुलाचं आपल्याला काम करायचं आहे. असे एक ना अनेक कार्यक्रम आपल्याला प्रोग्राम हातामध्ये घेऊन या तालुक्याचा एक वेगळा आयाम तयार करायचा आहे. पर्यटनामधून हे सगळे असलेले आपल्या ज्या काही शक्तीस्थळ आहेत त्या पर्यटनामधून सगळ्यांना आपल्याला पैसे द्यायचे आहेत. हे एका वेळा होणारी प्रक्रिया नाहीये. आपल्याला ॲडव्हेंचर्स गेम बनवायचे म्हणजे साहसी खेळ, साहसी खेळासाठी सुद्धा आम्ही जमीन पाहतोय, ते आपल्याला तिथं काम चालू करायचं आहे. आपल्या नौका नवीन चालू करायचं आहे. येडगावचा जो जलाशय आहे, बॅक वॉटर जी आहे ओझरची, तिथं आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये स्पीड बोट चालू करायचं आहे. आपल्याला वडदची इरिगेशनची जागा आहे ती आपल्याला नाम मात्र भाड्याच्या तत्वावर घ्यायची आहे आणि तिथं आपल्याला चांगली चौपाटी बनवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सगळा कार्यक्रम हातामध्ये घ्यायचा आहे, कारण ते स्वप्न आहे. आपण जितके दिवस आता इथून पुढे काम करू तिथून पुढे भविष्यात पिढ्यानपिढ्या, पुढच्या अनेक पिढ्या ह्या कधीही शिकल्यानंतर बाहेर जाणार नाही, प्रत्येकाला रोजगार इथेच मिळेल. आणि माझा जुन्नर तालुका मात्र सदन संपन्न आणि प्रतिष्ठित म्हणून माझ्या शिवनेरीची शिवभूमी ही संपूर्ण राज्यावर सगळ्यात उंच राज्य करेल असं माझं स्वप्न आहे.
ही तीनशे पंच्याण्णव जयंती शिवाजी महाराजांची आहे, मान्यवर किल्ल्यावर येणार आहेत. यावर्षी पास तुम्ही बंद केलेले आहेत, मग ज्यावेळेस मान्यवर येणार त्यावेळेस जन्मस्थळाचं दर्शन कसं होणार आणि कसं नियोजन आहे?
सगळं दर्शन होणार, जन्मस्थळ एका बाजूला आणि कार्यक्रम एका बाजूला आहे. हे संपूर्ण बॅरिकेड लावले जाणार. बॅरिकेडच्या त्या बाजूला असणारे जन्मस्थळ आणि बॅरिकेडच्या ह्या बाजूला असणारे व्ही I P आणि राजकीय प्रोटोकॉल आणि शिष्टाचार, त्यामुळे ना इकडे इंटरफेअर होणार ना तिकडे इंटरफेअर होणार. आपण जाऊन जन्मस्थळाचं दर्शन घेतलं, पब्लिकने जाऊन घ्यावं आणि शांततेने मागं यावं. यावेळेला वरती एल ई डी पण लावलेली आहे. एक असलेला शिवकुंज, एक असलेला अंबरखाना आणि खाली असलेला दत्त मंदिर. पहिल्यांदाच आयुष्यामध्ये एल ई डी पंच्याहत्तर वर्षात आपण लावलेली, कारण शिवभक्तांना अडचण होते म्हणून.
त्यांच्या अनेक तक्रारी समजून घेऊन हा अतिशय महत्त्वाचा क्रांतिकारी निर्णय मी केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की यावर्षी शिवजयंती ही सर्वात देखणी होणार आहे. आपण जर वेशी पाहिल्या, कमानी पाहिल्या, अभूतपूर्व असलेलं सौंदर्य इथं उभं केलं आहे. आणि आज ह्या फुटपाथ इथे सगळं अतिक्रमण होतं, ते आम्हाला काढावं लागलं, स्वच्छता करावी लागली. आणि इथलं जे आपण पाहतोय दर्शनी भागामध्ये आता जे चित्र आहे, इतकी सुंदर संकल्पना आपण मांडली. हे आता पाच पाच वर्षे हे सगळे एल ई डी लाईट शिकणार आहेत. आणि याच्यामध्ये एका बाजूला तालुका पर्यटनाचा तालुका काय आहे त्याचं वैशिष्ट्य उभं केलेलं आहे की जे जनतेला आणि पर्यटकांना कळावं. आणि दुसऱ्या बाजूला <clears throat> शिवरायांच्या जन्मापासून तर त्यांच्या असलेल्या राय रायडेश्वरी घेतलेली शपथ, स्वराज्याची घेतलेली शपथ, संकल्प आणि अनेक युद्ध प्रसंगाबरोबर त्यांनी ज्यावेळेला समुद्रामध्ये आरमार स्थापन केलं, शिवराय फार हुशार होते. ते म्हटले इथून पुढे जर आपल्यावर जर अटॅक कोण करेल तर तो समुद्र मार्ग करेल, हे त्यांनी ओळखलं होतं. म्हणून त्यामुळे त्या आरमारची स्थापना त्या काळात त्यांनी केली. आणि आरमारानंतर मग त्यांनी नंतर स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला की मी जन्माला म्हणून राजा जरी नसलो आलं पण मी मरताना राजा म्हणून मेलो पाहिजे. अरे इतकं सुंदर पद्धतीचं आपल्या आयुष्याचं, जीवनाचं आयुष्य, संघर्ष आयुष्य जगापुढे मांडणारे आणि अतिशय सर्वसामान्य जनतेला हवेहसे वाटणारे राजे म्हणून कोण जर जन्माला आले असेल तर त्या अख्ख्या जगामध्ये वरचा क्रमांक ज्यांचा लागतो ते छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि म्हणून ह्या ज्या संकल्पना आहेत, आपण रोपवे करायचं आहे. मी मागणार आहे उद्या देवेंद्रजीकडे की आम्हाला हा आमचा रोपवे चालू व्हायला पाहिजे. अशा खूप काही गोष्टी आहेत की ह्या पाच वर्षात आणि मला वाटतं की या सगळ्या पूर्ण होतील, यातली एकही पूर्ण कुठली गोष्ट पाठीमागे राहील असं मला वाटत नाही.
पूर्व वेस ते पश्चिम वेस प्रचंड लाईट डेकोरेशन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळ कधीपासून प्रकाशामध्ये येणार आहे, कसं नियोजन केलंय?
आपण जर आता थोड्या पुढे गेले तर सगळं प्रकाश ज्योतामध्ये आहे, लाईट लागलेली आहे, सजावट चालू आहे. सतरा, अठरा, एकोणीस हे तीन दिवस शिवनेरी आपल्याला संपूर्ण विद्युत रोषणाईमध्ये दिसेल.
पुण्यात शिवजयंती आहे, कुठले कुठले कार्यक्रम आयोजित केलेत आणि त्याचं नियोजन कसं आहे?
हा कार्यक्रम खूप सुंदर घेतले, कारण ह्या वेळेला काय केलं आपण, <clears throat> शासनाने सांगितलं की आम्हाला दहा कोटी खर्चाची गरज नाही, आम्हाला तीन कोटी खर्च खूप झाला. तो खर्च तुम्ही वरून नाही करायचा, तो एजन्सीत नाही करायचा, तो आम्ही करू खालून. मग ते सगळं नियोजन, त्याची परवानगी आम्ही रेकॉर्डवर आणली. आणि मग त्यांनी आधी काय केलं, त्याच्यावर चूक झाली होती, एकोणीस वीस एकवीस शिवजयंती म्हटले होते. मी त्यांना फोन करून म्हटलं अशी कुठे शिवजयंती होत नाही, सतरा अठरा एकोणीस करा. मग सतरा अठरा एकोणीसचं परिपत्रक निघालं. तिथं जिल्हाधिकारी आणि आमदार स्थानिक जो असतो विद्यमान, तर तो शिवनेरी महोत्सवाचा अध्यक्ष असतो. मग आम्ही त्या ठिकाणी एकत्र बसून आम्ही प्रोग्राम तयार केला, मी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी. आणि त्याचं सुंदर नेटवर्क आपल्याला पाहायला भेटतं की हे चांगले आरस, सात कमानी, तो असलेला खालचा जो आहे तो सलामीचा गेट, पहिला अभिवादनाचा गेट, हा नंतरचा असलेला प्रमुख गेट, याची आरस तुम्ही पाहिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे एल ई डी आपण बसवलेले आहेत <coughs> पर्यटन आणि शिवरायाच्या चलचित्रावर. खाली गेल्यानंतर आपण आजच सकाळी बैलगाडा शर्यती चालल्या आहेत, भव्य बैलगाडी शर्यती, रेकॉर्ड ब्रेक गर्दी आहे. आज एकशे ऐंशी आणि उद्या एकशे ऐंशी असे तीनशे साठ तीनशे साठ बैलगाडी धावत आहेत, त्यांना मोठे बक्षीस आहेत. त्यानंतर इथं कबड्डीची स्पर्धा, साठ किलो वजनाच्या मुलाच्या कबड्डीच्या स्पर्धा, त्याचा तुम्ही जर म-, तुम्ही मंडप तुम्ही जर कव्हरेज केलं, इतके सुंदर मैदान आपण बनवलेले आहे. उद्या तिथेच कुस्तीचा आखाडा होणार आहे. उद्या संध्या रात्री बारा वाजता इथे याच वेशीच्या पाठीमागे भारतातला सगळ्यात मोठा फायर शो होणार आहे. जो फायर शो छत्रपती शिवरायांच्या जन्माला सलामी देणार आहे, तिथं आरती होणार आहे. आणि किमान किमान तुम्हाला जास्त नाही सांगत मी, पण लाख ते दीड लाख लोक हे शिवभक्त इथून छत्रपती शिवरायांना अभिवादन करतात. हे पहिल्यांदा घडतंय. आपण करायचा प्रयत्न करता भरपूर काय घडण्यासारखे, फक्त करायची आतमध्ये तळमळ पाहिजे, इच्छा पाहिजे आणि सर्वजण साथ देत आहेत. या तालुक्यातला प्रत्येक घरातला माणूस आता साथ द्यायला लागलेला आहे आणि शिवजयंती आता आपल्या उंचीवर जात चाललेली आहे. आणि मला हेच हवं आहे की छत्रपती शिवरायांची भूमी ही नेहमी उंच गेली पाहिजे आणि त्या उंचीची दखल अख्ख्या महाराष्ट्राने घेतली पाहिजे. खाली जर आपण गेले, आजच दोनशे कलाकारांचा सहभाग असलेला शिवरायांच्या जीवनावरचा महानाट्य जिथं आज आहे दोनशे कलाकारांचं. उद्या सायंकाळी जर आपण पाहायला गेलं तर उद्या सायंकाळी त्याच ठिकाणी गौरव महाराष्ट्राचा, महाराष्ट्र कसा गौरवशाली होता, आपल्या प्रथा परंपरा कशा होत्या, गावगाड्यातला महाराष्ट्र कसा होता, आपल्या संस्कृतीचं वर्णन कसं होतं, हे सगळं उद्याच्या शंभर कलाकार उद्या ते दाखवणार आहेत. आणि तिसऱ्या दिवशी सगळ्यात शेवटी सकाळी सगळे साहसी खेळ होणार आहे इथेच. आणि ह्या सह्याद्रीच्या रांगेतले भोर, वेल्हा, कोल्हापूरपासून सगळे साहसी खेळाडू या ठिकाणी आपली त्या ठिकाणी खेळ शौर्य दाखवले येणार आहे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेला वैशाली सामंत यांचा नेत्रदीपक असलेल्या त्या ठिकाणचा संगीत कार्यक्रम त्यांचा होणार आहे, संगीत रजनी म्हणून. आणि त्याच्या अगोदर बरोबर पाच वाजता आपली महाआरती होणार आहे. शंभूराज देसाई पर्यटन मंत्री येणार त्यांच्या हस्ते तिकडे मैदानावर, शंकरराव बुट्टे मैदानावर. आणि त्यानंतर एक तासाभराने आशिषजी शेलार साहेब यांच्या माध्यमातून इथे फार मोठ्या पद्धतीची शोभा मिरवणूक छत्रपती शिवरायांची निघणार आहे. असे भव्य दिव्य आणि सुंदर कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे आणि अतिशय वातावरण सुंदर आहे. मी सांगायची गरज नाही, तुम्ही कुठल्याही लोकांच्या सर्वसामान्य प्रतिक्रिया घेतल्या तर मला म्हणतात, मिठी मारता म्हटले दादा अशी शिवजयंती आम्ही आमच्या आयुष्यात कधीच पाहिली नाही. आणि मग हाच विजय आहे छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाचा. आम्ही फक्त सेवक आहोत, आम्ही त्यांचे मावळे आहेत, आम्ही त्यांचे पाईक आहोत. आम्ही आमचं काम आहे झटणं, आमचं काम आहे काम करणं. आम्ही रात्री तीन तीन चार चार पाच पाच वाजेपर्यंत रस्ते साफ करून घेतले पाण्याने आणि सगळ्यांना इथं गोळा केलं. लोक येतात, फक्त कोणीतरी आवाज द्यायला पाहिजे. आणि ही शिवजयंती सर्वांचीच आहे, सर्व जाती धर्माची आहे. मग त्याच्यामध्ये हिंदू बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, बौद्ध बांधव असतील, अठरा पगड जाती सगळ्यांचेच राजे होते छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचं अस्तित्व होतं आणि त्या अस्तित्वासाठी ही शिवजयंती माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. या शिवजयंतीला मी वारंवार अभिवादन करेल. आणि तीनशे पंच्याण्णव्या जयंतीला आज आपण सामोरं जात असताना मला मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार, शंभूराज देसाई, आदरणीय उदयनराजे, छत्रपती उदयनराजे, छत्रपती संभाजीराजे या सर्वांना धन्यवाद व्यक्त करायचे आहेत की त्यांनी आम्हाला सातत्याने पाठबळ दिलेलं आहे, त्यांचे आभार सुद्धा व्यक्त करतो.
शिवसृष्टी जुन्नर तालुक्यामध्ये व्हावी अशा प्रकारचे प्रयत्न झाले. त्याच्यानंतर म्हणाले शिवसंस्कार सृष्टी आपण तालुक्यामध्ये करू, प्रत्यक्षात काही झालेलं नाही.
नाही, मी याचा अजूनपर्यंत आता मला निवडून येऊन आता अडीच महिने झालेले आहेत, मला अजून त्याच्यावर अजून फोकस केलेला नाही. शिवसृष्टी आणि शिवसंस्कार या दोन्ही जर कोणी कोणी त्याचं एकदम मागे जर प्रयोजन केलं असेल तर मला ते विचारच घ्यावं लागेल, समजून घ्यावं लागेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय प्लॅन करावं लागेल याचा निर्णय करावा लागेल. कारण माझ्या अजून दृष्टीपथात एकही कागद तो अजूनपर्यंत आलेला नाही. मी शंभर टक्के जे गोष्ट झाली आहे किंवा कोणी या संकल्पना मांडल्या असतील तर त्याच्यावर निश्चितपणे मी एवढी शिवजयंती झाल्यावर अभ्यास करेल आणि संबंधित असलेल्या अधिकाऱ्यांशी, प्रशासनाशी आणि मा जे लोकप्रतिनिधी आहेत, माजी म्हणा किंवा आता विद्यमान म्हणा, त्या सगळ्यांशी मी बोलणं करेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की प्रत्येकाच्या अंगावर शहारे येत आहेत. महाराजांबरोबर प्रचंड लोकांना आदर आहे. मोठ्या प्रमाणात शिवभक्त किल्ल्यावर येणार आहेत. आजपासून सुरुवात झालेली आहे. आपण शिवभक्तांना काय आवाहन कराल?
शिवभक्तांनी शिस्तीचं पालन करावं आणि एक दिवस आयुष्याचा शिवरायासाठी देतोय तर आपण थोडा चंगळवाद सुद्धा जे करत असते, सगळे नाही, नव्वद टक्के शिवभक्त शिस्तीचे पालन करतात, पण दहा दहा टक्के काही काही शिवभक्त गालबोट पण लावतात. काही लोक मद्यपान सुद्धा थोडेफार करतात, तुरळक नाही करायला पाहिजे. त्यांनी समजून घेतली पाहिजे की ही अस्तित्वाची शिवजयंती आहे, ही पावित्र्याची शिवजयंती आहे. आपण एक दिवस तरी स्वतःला सांभाळलं पाहिजे. बाकी तीनशे चौसष्ट दिवस आहेत ना, तीनशे पासष्ट पैकी तीनशे चौसष्ट दिवस हे तुमचे सर्वसामान्य जनतेच्या स्वच्छंदीपणाचे आहेत. पण शिवजयंतीच्या दिवशी तरी शिवभक्तांनी कुठल्या पद्धतीचा बेशिस्तपणा करू नये आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करायला आलं पाहिजे. ह्या दिवशी कोणीही मला हे पाहिजे मुख्यमंत्र्यांकडून, मला ते पाहिजे मुख्य, मला बाजारभाव पाहिजे, मला हमी भाव पाहिजे किंवा मी काळी फीत लावेल, तर हे ह्या दिवशी नाही. <coughs> राजांच्या दिवशी ही कोणतीही गोष्ट मागण्याची ही जागा इथं नाही. हा आनंद जरूर करण्याचा आणि शिवरायांना मानवंदना करण्याचा दिवस आहे. तर माझी विनंती आहे, तीनशे चौसष्ट दिवस वरती हे सगळं मंत्रिमंडळ आपल्याला दर मंगळवारी खुलं असतं. त्या दिवशी आपण आठवड्यातून एक दिवस कुठलेही किंवा आमच्यासारखा माणूस आहे, ज्या लोकांना वाटतं की ही अडचण आमची वरच्या वरच्या लेवलला सुटली पाहिजे, तर वरच्या माध्यमातून सुटली पाहिजे, ते कागदपत्र तुम्ही आमच्याकडे आली तर आम्ही मध्यस्थी म्हणून, सेवक म्हणून या तुमच्या सगळ्या अडचणीचा पाठ पाठपुरावा शंभर टक्के करू. परंतु शिवजयंतीच्या दिवशी मात्र कोणीही आम्हाला काय पाहिजे किंवा ना आम्ही आंदोलन किंवा आम्ही काळ्या फिती, तर तो शिवरायांचा अपमान आहे. त्या दिवशी कोणी अशा गोष्टी करायला येऊ नये असं मला या ठिकाणी सांगायचं.
तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, थोडंसं तुम्हाला वेगळ्या विषयाकडे नेतो. हिरडा कारखान्याची नुकतीच निवडणूक बिनविरोध पार पडली. हिरडा कारखाना एकोणीसशे सत्त्याण्णव पासून अद्याप सुरू झालेला नाही. तालुक्याचे आमदार म्हणून हिरडा कारखाना सुरू करण्यासाठी आपले प्रयत्न करायचे.
मागच्या पाच वर्षामध्ये काय केलं हे मी आधी पाहिल. पाच वर्षामध्ये त्यांनी कुठपर्यंत या गोष्टी ठेवल्या ते सुद्धा मी पाहिल आणि मग त्याच्यानंतर पुढचा निर्णय करण्यासाठी मी त्यांना मदत करेल.
आपल्यासोबत होते जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे. तीनशे पंच्याण्णवी जयंती सादर करण्यासाठी शरददादा सोनवणे यांनी वेगवेगळ्या प्रकारची कल्पकता राबवलेली आहे. आपण पाहतोय संपूर्ण जुन्नर शहर भगवमय झालेलं आहे. जुन्नर तालुका अद्याप पर्यटन झाला आहे, परंतु प्रत्यक्षात शासनाकडनं पैसे येत नसले तरी शरददादा सोनवणे यांनी यंदाच्या वर्षी शिवजयंतीची रक्कम कमी करून जास्त प्रकारे जुन्नर शहर, शिवनेरी किल्ला कशा प्रकारे सुशोभित करण्यात येईल यासाठी लक्ष दिलेलं आहे. स्वतः पहाटेपर्यंत या ठिकाणी थांबून सगळ्यांकडनं काम करून घेतलेलं आहे. एवढंच नाही तर स्वतःसुद्धा हे काम केलेलं आहे. खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्याला शरददादा सो सोनवणे यांच्यासारखा एक चांगला आमदार लाभला आहे. हे सगळ्यांनी आमदार शरददादा सोनवणे यांना जपायला हवं. त्याचबरोबर शरददादा सोनवणे यांनी सुद्धा हा तालुका माझा आहे, माझ्या जनतेचा आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन तालुका पुढे न्यायला हवा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.